अहिल्यानगर.
कोण होणार महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही उत्सुकता घेऊन, तेवढाच सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष घेऊन आपण सर्वजण इथे उपस्थित झालात. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. आणि ज्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, प्रेक्षकांना विनंती आहे स्टेडियममध्ये तिथे कृपया कुणी आजूबाजूला शेजारी बसू नका, थोडंसं आपण बाजूला बसायचं आहे आणि कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. एवढ्या प्रेक्षणीय कुस्त्या आपल्या सगळ्यांना इथे बघायला मिळतात, पण आपल्या टाळांचा गजर मात्र होत नाहीये.
मार्गदर्शकाच्या बॅरिगेटमध्ये फक्त एकच जण आणि ट्रॅकसूट परिधान करून पैलवान अप्पर घाला, बाकीचे सगळे खाली. राहुल सूळ विरुद्ध चेतन रेपाळे. कांस्य पदकाच्या लढतीला प्रारंभ होतोय. सरपंच दत्ता माने सुरू करा.
मजले चिंचोली गावचे सरपंच माननीय अमितजी आव्हाड हे सुद्धा उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
कालीचरण सोलनकर, बाळू बोडके, ऋतुराज शेके, ओंकार एलभर ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूला विक्री स्थानकडे यायचं आहे. सत्त्याण्णव किलो गादी विभागाचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होतोय. चला पैलवान.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय बाबू शेठ टायरवाले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या या महाअंतिम सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. सर्व सुरू असलेले प्रेक्षणीय कुस्तींचे सामने मल्लांना आपण सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायचं आहे. एकदा सगळ्यांना विनंती करेन, जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात. एकदा आपण घोषणा देऊ, बोल बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय. संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोनारकर सोलापूर जिल्हा ब्याण्णव किलो सोनं पदकाचा मानकरी ठरला. जोरदार टाळ्या. सत्त्याण्णव किलोला त्याचा थोरला भाऊ कालीचरण सोलनकर सोनं पदकाचा मानकरी आणि धाकटा भाऊ ब्याण्णव किलोचा मानकरी ठरला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातल्या टाकळीला दोन बुलेट गेल्या, दोन सोनं पदक गेली. वडिलाचं छत्र हरपलेले ही लेकरं, ही राम लक्ष्मणाची जोडी अहिल्यानगरचे मैदान गाजवत आहेत. जोरदार टाळ्या दोन्ही भावांसाठी, जोरदार.
कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या लवकर.
सत्त्याण्णव किलो आणि
आगमन होत आहे.
थोरल्या भावानी धाकट्या भावाला उचलून घेतलेला आहे.
परशुराम
हॅलो.
कुस्ती घ्या लवकर, पाहुणे आले.
अर्जुन काळे सोलापूर लालपट्टी, सुदर्शन पाटील.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या महाअंतिम सोहळ्याला आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब अहिल्यानगरीमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने
प्रदीप कुस्ती चालू कर. प्रदीप, पाहुणे आले.
त्यांच्या समवेत
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचं या अहिल्यानगरीमध्ये स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क मध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अजितदादांचं स्वागत करूया.
त्यांच्या
त्याचबरोबर आमदार सन्माननीय अरुण काकाजी जगताप यांचंही मनपूर्वक स्वागत.
त्यांच्या समवेत
पवन बेंद्रे,
राज्याचे क्रीडा मंत्री माननीय दत्तामामा भरणे तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
सन्माननीय डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित झालेले आहेत. पारनेरचे आमदार आदरणीय काशीनाथजी दाते सर यांचंही मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा विभाग तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
दुबे, दुबे,
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार दत्तात्रयजी मामा भरणे हेही उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. माजी आमदार लहूजी कानडे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
प्रदीप बॅट सेटवर कुस्ती सुरू करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोकजी सावंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, ॲडव्होकेट अभयजी आगरकर, राजेंद्रजी चोपडा साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष साहेबरावजी काते यांचंही स्वागत करतो.
कॅमेरामन कॅमेरामन जरा बाजूला व्हा, खाली बसा नाही तर.
मी विनंती करतो, व्ही I P मंचावरची गर्दी कृपया आपण कमी करावी.
बक्षीस वितरण समारंभासाठी सॉरी पदक वितरण समारंभासाठी पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पदक वितरण समारोहात प्रसंगी उपस्थित राहायचे. ब्याण्णव किलो माती विभाग विश्वचरण सोलनकर सोलापूर सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत, तर श्रीनाथ गोरे सोलापूर रौप्य पदकाचे मानकरी आहेत. पहलवान अंगद बुलबुले पुणे जिल्हा कांस्य पदकाचे मानकरी आहेत, तर सत्त्याण्णव किलो वजन गटातील सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत पहलवान कालीचरण सोलनकर सोलापूर.
हो कॅमेरामन तुम्हाला
केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचंही महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसच्या या अंतिम लढतीसाठी आगमन झालेलं आहे. केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय नामदार श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर या सन्माननीय केंद्रीय मंत्री महोदयांसमवेत या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप हेही आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांचंही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सोहळ्यामध्ये मनपूर्वक स्वागत.
व्यासपीठावर निवडक फक्त व्ही I P जातील.
चित्रपट दिग्दर्शक आदरणीय प्रवीणजी तरडे सर यांचंही अहिल्यानगरीमध्ये हार्दिक स्वागत.
ए पैलवान कोचच्या बॅरिकेड मध्ये एकच
पहलवान कालीचरण सोलनकर सोलापूर, भावे बोडके नाशिक, ऋतुराज शेटके कोल्हापूर व ओंकार येळभर पुणे जिल्हा.
दत्ता त्याला खाली घ्या, खाली घ्या त्याला, एकच जण
पुकार दिलेल्या पैलवानांनी लवकरात लवकर पदक वितरण समारंभस्थळी यायचं स्थळी यायचं.
घ्या खाली. इकडं लाल हा चला सुरू करा. प्रदीप काय झालं?
माती आखाडा क्रमांक दोन वरती चॅलेंज झालेलं आहे. Zero committee.
V I P स्टेजवरची गर्दी कृपया आपण कमी करावी ही नम्र विनंती करतो.
मीडियाच्या सर्व प्रतिनिधींना विनंती, आपण खाली यायचे. मीडियाच्या सर्व प्रतिनिधींना विनंती, आपण व्यासपीठाच्या खाली यायचे.
आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेले अहिल्यानगरचे पैलवान
आणि महाराष्ट्र केसरी गादीवाद ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला अहिल्यानगरचा चेतन रेपाळे.
चेतन रेपाळे.
अभिनंदन पैलवान.
महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती नामदार रामजी शिंदे साहेब यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज हे अंतिम सोहळा पाहण्याचे साक्षीदार आपण सगळेजण होतो आहोत आणि या सोहळ्याचे साक्षीदार होत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री Muralidhar Anna Mohol.
नाही. Clear two points, challenge lost.